नमस्कार. आम्ही किती भाग्यवान की एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येणारा कुंभमेळा, त्रिवेणी संगम, हे काहींना तिथे प्रत्यक्ष जाऊन तर काहींना घरी बसल्या बसल्या आखो देखा हाल कळतोय, बघता येत आहे, दर्शन घेता येत आहे आणि पुण्य कमवता येत आहे. एवढंच नव्हे तर सगळ्यात महत्त्वाचं भारतीय संस्कृती, सनातन धर्म याची ओळख आम्हाला या निमित्ताने करून दिली जाते, केली जाते. आम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. असाच एक सुनहरा मौका तुमच्या माझ्यासमोर आलेला आहे, valentine Day. व्हॅलेंटाईन जन्माला येण्यापूर्वी भारतामध्ये प्रेम नव्हतं. आमची तर सगळ्यात सनातनी संस्कृती. मग प्रेम हे आमच्या तनामनात रुजलं आहे. जसं कणकण में भगवान है असं म्हटलं जातं, तसं कणकणामध्ये प्रेम कसं करायचं ते शिकावं भारतीयांकडून. जसा शिव त्याला आदी नाही आणि अंत नाही, तसं प्रेमालाही आदी नाही आणि अंत नाही. अथांग प्रेम, सागरासारखं, नभासारखं. आणि हेच पटवून देण्याची वेळ व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आली आहे, कारण नेमका त्याच दिवशी चौदा फेब्रुवारीला पुलवामा आठवतंय, आतंकवाद्यांनी केलेला हल्ला आणि त्याच्यात शहीद झालेले आमचे जवान, अनेक वर्षांची परंपरा चालवणारे, देशासाठी सर्वोच्च बलिदान करणारे, दरवेळेला प्रतिज्ञा घेऊन ती स्मरणात ठेवणारे. आज हा विषय एवढ्यासाठी निघाला की कोणतरी मला विचारलं, तुम्ही नवीन पिढीला काय सांगाल? म्हटलं हो सांगेन, valentine Day त्याच्यावर बंदी कशाला घालायला पाहिजे, जरूर साजरा करा, मात्र प्रेमाचा खरा अर्थ समजून घ्या. कोणाला तरी फूल देणं आणि पिक्चरमध्ये किंवा काही वेळेला सिरियलमध्ये दाखवतात तसं स्वार्थी प्रेम करणं म्हणजे प्रेम नव्हे. चला आपण काही मोजकी उदाहरणं घेऊया आणि नव्या पिढीबरोबर नव्या प्रेमाच्या रंगात रंगून जाऊया.
ये देह क्या काम का जो देश के काम में ना आए, असं म्हणत म्हणत देशासाठी, मातृभूमीसाठी प्राणांचं सर्वोच्च बलिदान करणारे या पुलवामाप्रमाणे आमचे असंख्य सैनिक आणि सैनिक अधिकारी, मेलेल्या मनात देव, देश आणि धर्मासाठी सर्वोच्च त्याग करायला प्रेरणा देणारे आणि स्वतः तसंच वागणारे आमचे शिवाजी महाराज. छळ केला, हाल हाल केले तरीही आपला देव, देश आणि धर्म न सोडणारे आमचे संभाजी महाराज. त्यांच्याच ह्या पत्नी असंख्य वर्ष औरंगजेबाच्या आणि नंतर त्याच्या मुलाच्या कैदेमध्ये राहिल्या, स्वतःचं सत्व न सोडता. मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणत झाशीच्या किल्ल्यावरून उडी मारणारी आणि मेल्यावरही आपला देह इंग्रजांच्या हाती लागू नये म्हणून काळजी घेणारी आमची राणी लक्ष्मी. तशीच ती दुर्गावती भर युद्धभूमीत स्वतःलाच शत्रूच्या हाती पडण्यापूर्वी खंजीर खुपसून आपलं जीवन संपवणारी. तसंच एकोणचाळीस लढाया लढणारे आणि चक्क दिल्लीपर्यंत मजल मावणारे आमचे हे बाजीराव पेशवे. यांच्याप्रमाणेच एकही लढाई न हरलेला हा उत्तरेतला आमचा जाट.
एका ब्राह्मण मुलीशी निकाह सक्तीने करू पाहणाऱ्या बादशहाला चक्क दिल्ली लुटून धडा शिकवणारा. हे राष्ट्रप्रेमाचं उत्तम उदाहरण नाही, नाही तर काय? तशीच ही आमची हाडाराणी आपल्या प्रेमात सौंदर्यात राजाने गुंतून जाऊ नये म्हणून भर युद्धात त्याला आपली स्मृती म्हणून आपलं मस्तक धडावेगळा करून भेट देणारी. आणि असाच तो ग्रेट राजा त्या पत्नीचं मस्तक आपल्या कमरेला बांधून शत्रूची दाणादाण उडवणारा. तसंच ही आहे आमची राणी पद्मावती आणि तिच्यासारख्या असंख्य हजारो स्त्रिया ज्यांनी आपलं शीलरक्षणासाठी, धर्मरक्षणासाठी शत्रूच्या हातात न पडता आपल्याला स्वाधीन केलं अगींच्या ज्वाळात. हे तर प्रेमाचं उत्तम उदाहरण, एकरूप झालेले राधाकृष्ण. याच्यासारखं दुसरं उदाहरण जगात सापडणार नाही. राधेप्रमाणेच कृष्णाच्या प्रेमात आकंठ बुडालेली ही आमची मीराबाई त्यावेळच्या प्रजेला बहुत काही सांगून गेली. त्यांचाच कित्ता गिरवणारे हे आमचे नेताजी, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असा नारा देताच भारताच्याच काय पण विविध भागातले एकत्र आलेले हे हिंदुस्थानी मर मिटने के लिए तयार. आझाद हिंद फौजेत सामील होणं ही सोपी गोष्ट नव्हती. देशात नव्हे तर देशाच्या बाहेर राहून ब्रिटिशांशी लढा देणारी ही सगळी देशप्रेमी मंडळी, त्यांचाच गित्ता गिरवणारे भगतसिंग, राजगुरू यासारखे असंख्य क्रांतिकारक आणि त्यांचाच कित्ता गिरवणारी ही आमची भारतीय सेना. भारताच्या कानाकोपऱ्यात भारताच्या रक्षणासाठी समुद्र, हवा आणि जमीन यासाठी सिद्ध. पुलवामा हल्ल्यातले हे सारेजण हेच आपल्याला ओरडून सांगतायत, प्रेम करा, प्रेम करा, राष्ट्रावर प्रेम करा. म्हणजेच विवेकानंदांच्या शब्दात, life is sacrifice for the motherland. तुम्हाला काय वाटतं?
पटलं तुम्हाला? मग ही संधी सोडू नका. नव्या पिढीवर विश्वास ठेवा. मी रोज मुलांच्यात वावरते, नवीन पिढीत वावरते. मला खात्री आहे आमचं उज्ज्वल भविष्य आमच्या देशाचं, समाजाचं त्यांच्या हातात अगदी सेफ आहे. आपल्यापेक्षा ती बरीच वेगळी आहेत, पण मूळ त्यांचा प्रेमाचा, आत्म्याचा गाभा तोच आहे. तेव्हा ही संधी बिलकुल सोडू नका, त्यांना रोखू नका, तर त्यांना प्रेमाचा विस्तृत अर्थ समजावून सांगा. मला वाटतं आज आजचा कथासागरचा हा एपिसोड व्हॅलेंटाईन स्पेशल तुम्हाला नक्की आवडला असेल. तुम्ही तो सगळ्या ओळखीतल्या तरुणांना, तरुणींना आणि लहान मुलांना सुद्धा फॉरवर्ड करा, कारण मागे एकदा गंमत झाली, तो चित्रपट अगदी जोसात होता.
आणि मग अगदी दुसरी तिसरीतली मुलं गाणं गात होती. काय बरं, वेड लागलाय मला, वेड लागलाय, लगीन करायचं, वेड लागलाय. तेव्हा हे जे वेड लागणं आहे ना, ते त्या मुलांना अर्थही कळत नव्हता तरी ती म्हणत होती. तेव्हा तुम्ही त्यांना जे सांगाल त्याच्यावर ते विश्वास ठेवतील, त्यांना ते पटेल आणि त्याप्रमाणे ते वागतील, बोलतील आणि मोठे होतील. तेव्हा संधी सोडू नका. नमस्कार. कथासागरच्या या भागात सगळ्यांचं खरं तर आता निरोप घ्यायची वेळ आली आहे या एपिसोडपुरता, पण अशाच खूप छान छान रंजक गोष्टी ऐकण्यासाठी परत भेटूया थोड्याच दिवसात. नमस्कार.